सिया, हे कोणी ठेवलं इथं देवघरावरती भांडे कुंडे? खेळ कोणी केलाय? कोणी ठेवला? असं ठेवी देत का? असं ठेवू देत का? कोणी ठेवलं? कोणी ठेवलं? कोणी ठेवलं? असं ठेवतेत का? हा, हे पहा सियानी काय उद्योग करून ठेवला इथं. सकाळ सकाळी इथं आली देवघराची इथं सगळे भांडे कुंडे इथं खेळत बसली. देवघराच्या वरती भांडे कुंडे ठेवले. का ठेवलं? का ठेवलं? मी लागले कामाच्या नादी आणि सियानी इकडं आणून सगळे भांडे कुंडे ठेवलेत आणि इथं खेळत बसली देवघराच्या इथं. पहा लाईव्ह मध्ये कसं केलंय. आणि इथं इकडून देवबाप्पा करते आणि मी आत्ता येऊन पाहिलंय तर सिया अय्यो, इथं बॉल आणून ठेवलेत, इथं खेळणी कप वगैरे आणून ठेवले, काही आणून ठेवती इथं. खेळ खेळत बसली ती, मला काय माहित नव्हतं, गपचूप खेळत बसली इथं येऊन. ऐ, इथे भांडे कुंडे खेळायची जागा आहे का? सिया, सिया, ए बा, भांडे कुंडे खेळायची जागा आहे का ही? चल सगळं काढ बरं ते लवकर. <laughs> पळाली तिकडं.
कुठे जायचं आता सिया?
कुठे चालली तू?
टाटा.
टाटा बाय.
आले आले. चला चला चला, पळा पळा. आयो, पळा पळा. आता कुठं जायचं सिया?
इथलं घेते ना.